भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग एकशे बावीस. देवघरातला उंदीर मनुष्यवाणीत बोलला ह्याचे राजासाहेबांना खूप आश्चर्य वाटले. हा चमत्कार राजवाड्यातल्या सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवला होता. राजेसाहेबांनी स्वामींना विनंती केली की, स्वामी, थोडा फलाहार घ्या, दुग्धप्राशन करा, इथेच विश्रांती घ्या. आपण राजवाड्यातच राहिलात तर मला आपली नित्यपूजा करता येईल. स्वामी काहीच बोलले नाहीत. त्यांनी राजाकडे नुसते पाहिले आणि ते उठले. त्यांच्या पाठोपाठ राजा उठून उभा राहिला. स्वामी चालायला लागले. राजा आणि त्याचा परिवार स्वामींपाठोपाठ चालू लागला. स्वामी विहिरीपाशी आले आणि तेथेच आसन मांडी घालून बसले. इतक्यात महाराजांचा एक सेवक हातात सोन्याचा चौफुला घेऊन आला. त्यात लवंग वेलदोडे होते. स्वामींनी सोन्याचा चौफुला सेवकाकडून मागून घेतला. राजाला आनंद झाला. त्याला वाटले, महाराज आता लवंग वेलदोडे खाणार, परंतु काय झाले तर? स्वामींनी तो सोन्याचा चौफुला विहिरीत भिरकावून दिला. राजाच्या परिवाराला वाईट वाटले. राजाच्या मनात सुद्धा क्षणभर विचार आला की स्वामींनी सोन्याचा चौफुला विहिरीत टाकायला नको होता. परंतु राजा काहीच बोलला नाही. रात्री स्वामी राजवाड्यात झोपायला जायच्याऐवजी विहिरीपाशी बसून राहिले. राजाला कळेना काय करावे. पहाटे राजा पुन्हा विहिरीपाशी आला. स्वामी आसन मांडी घालून बसले होते. राजाने स्वामींना वाकून चरणस्पर्श केला. स्वामींनी राजाकडे बघितले आणि सांगितले की सेवकाला सांगून पोहरा आण आणि विहिरीत सोड. राजाने सेवकाला तशी आज्ञा केली. सेवकाने पोहरा विहिरीत सोडला आणि वर खेचला. आश्चर्य म्हणजे गाडग्यात पाणी नव्हते, तर कालचा सोन्याचा चौफुला होता. त्यात लवंग वेलदोडे तसेच कोरडे होते. तो चमत्कार पाहून राजेसाहेबांना आश्चर्याचा धक्काच बसला. आपल्या मनात आलेला विचार स्वामींनी बरोबर ओळखला. म्हणून स्वामी राजवाड्यात विश्रांतीसाठी न येता विहिरीपाशी आसन मांडी घालून बसले ह्याची राजाला जाणीव झाली आणि पश्चातापाने राजा पोळला गेला. श्री स्वामी समर्थांचा असाच आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.